मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याच्या पूर्वतयारीसाठी बैठक होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील दुसऱ्या टप्प्यातील शांतता रॅलीच्या पूर्वतयारीसाठी ही बैठक होणार आहे. उद्या बैठकीनंतर शांतता महारॅलीची तारीख जाहीर होऊ शकते. वीस तारखेला जरांगे पाटील यांनी आमरण उपोषणाचा सरकारला इशारा दिलाय. पुण्यातील राशपच्या माजी नगरसेवकाच्या लेकानं दारू पिऊन टेम्पोला धडक दिली आहे. त्यामध्ये टेम्पो चालक आणि गाडीचा क्लीनर जखमी झाला होता. जरांगे विरोधकांचा अजेंडा चालवता आहेत का? कोणाच्या सांगण्यामुळे फक्त फडणवीसच जरांगेंच्या निशाण्यावर आहेत? प्रवीण दरेकरांनी जरांगेंना असा सवाल विचारलाय. गावागावात आरक्षणावरून दोन समाजात तेढ निर्माण झाली आहे. गावागावातल्या लढाया बघत बसणार की त्यावर तोडगा काढणार? शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी या सर्व वादात लक्ष घालून वाद कसा मिटेल यावर तोडगा काढावा. राज्याचे ज्येष्ठ नेते म्हणून शरद पवार यांना पुढे यावंच लागेल, मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवारांना आवाहन केलंय. राष्ट्रपतीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी विशाळगड अतिक्रमण कारवाईवरून सरकारवर टीका केली आहे. सरकारकडे प्रत्येक गोष्टीला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न करण्यात येतोय, त्यामुळे अयोध्येत भाजपचा पराभव झाला. बरोबर निवडणुकांच्या तोंडावर अशी तेढ निर्माण केली जाते, पण जनता काही मूर्ख नाहीये असा घणाघात आव्हाडांनी केलाय. भाजपा आमदार प्रवीण दरेकरांनी सुप्रिया सुळे आणि आव्हाडांवर टीका केली आहे. सुप्रिया सुळे आणि आव्हाडांनी आपल्या घरात काय चाललंय याची चिंता करावी, इतरांच्या घरात डोकावू नये, दरेकरांनी असा टोला लगावलाय. उपोषण करण्याची वेळ आली आहे, सरकारला महिनाभराचा वेळ दिलाय असं मनोज जरांगे यांनी वक्तव्य केलंय. आरक्षणावरून मनोज जरांगे पुन्हा आक्रमक झाले. मराठा समाजाला गोड गोड बोलायचं हा फडणवीसांचा डाव आहे. आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी बैठक बोलावली आहे, पण ही बैठक तोडगा काढायला बोलावली आहे की मराठ्यांविषयी प्रत्येकाला द्वेष ओकायचा आहे हेच कळत नाहीये असं म्हणत जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांवर हल्लाबोल केलाय.
वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी राज्यात पंचवीस जुलैपासून आरक्षण बचाव यात्रा काढणार असल्याची घोषणा केली. आंबेडकरांच्या या भूमिकेवर जरांगेंनी आश्चर्य व्यक्त केले. उपोषणाच्या वेळी सल्ला देणारे आंबेडकर आता मात्र विरोधात गेलेले आहेत. S T S C S T आरक्षणाशी आमचा काही संबंध नसताना त्यांनी ही भूमिका घेणं धक्कादायक असल्याचं जरांगेंनी म्हटलंय. लाडकी बहीण नंतर भाऊरायांसाठी मुख्यमंत्र्यांनी योजना घोषित केली आहे. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये मिळणार आहेत. पदवीधर युवकांना प्रशिक्षण भत्ता मिळणार आहे. पदवीधर धारकांना दरमहा आठ हजार रुपये या योजनेअंतर्गत मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेनंतर आता भावांसाठी सरकारने योजना सुरू केली आहे. सरकारने सुरू केलेल्या या योजना संदर्भात शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. बहिणींचा विचार होतोय याचा आनंद आहे, पण हा सगळा चमत्कार लोकसभा निकालातील मतदारांच्या मतांचा आहे असं म्हणत शरद पवारांनी महायुती सरकारला पवार शैलीत टोला लगावलाय. सोबत राज्याची आर्थिक स्थिती काय आहे तेही पाहावं. अजित पवारांचं नाव घेत पवारांनी आर्थिक ताळेबंदच सांगितलंय. अनधिकृत बांधकाम कुठेही चालणार नाही, अनधिकृत बांधकाम तोडलंच पाहिजे, मात्र ही कारवाई होत असताना हिंसा होणं ही चूक आहे, हिंसेला कुठेही स्थान नाहीये, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी असं वक्तव्य केलंय. विधान परिषदेच्या निवडणुकीत राशप पुरस्कृत उमेदवार शेकापचे जयंत पाटील यांचा पराभव झाला. दरम्यान आता या पराभवाची कारणं शरद पवारांनी सांगितली आहेत. काँग्रेसने पहिली मतं त्यांच्या उमेदवाराला देणं साहजिकच होतं, पण उरलेली पहिली आणि दुसऱ्या पसंतीक्रमाची मतं योग्यपणे दिली असती तर तिन्ही उमेदवार निवडून आले असते, पण आमची रणनीती चुकली आणि जयंत पाटील पराभूत झाले असं शरद पवार म्हणाले. येत्या चोवीस जुलैपासून मुंबईत भूमिगत मेट्रो सुरू होणार आहे अशी घोषणा भाजपा नेता विनोद तावडे यांनी ट्विट करत केली होती. मात्र त्यानंतर लगेच त्यांनी पोस्ट मागे घेत या घोषणेची पोस्ट मागे घेतल्याने चर्चांना उधाण आलंय. येणारी विधानसभा निवडणूक ही ओबीसी विरुद्ध मराठा अशीच होणार आहे. त्यात ओबीसी नेते आणि कार्यकर्ते जिंकल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास ओबीसी नेता प्रकाश शेंडगे यांनी व्यक्त केलाय. विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी सांगलीमध्ये ओबीसी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यामध्ये ते बोलत होते. अजित पवारांनी आपल्या भाषणावेळीच गडचिरोलीकडे येताना हेलिकॉप्टरने उड्डाण केल्यानंतर पोटात गोळा आल्याचा प्रसंग सांगितला. हेलिकॉप्टर ढगात शिरलं तेव्हा माझ्या पोटात गोळा आला, मात्र देवेंद्र फडणवीस निवांत होते. तेव्हा फडणवीस म्हणाले, घाबरू नका, माझे आजवर सहा अपघात झालेत, मला मात्र कधी काहीच झालेलं नाहीये. मी हेलिकॉप्टरमध्ये असलो तर कधी काही होत नाही आणि तसंच झालं, आम्ही सुखरूप लँड झालो, असा किस्सा अजित पवारांनी सांगितला. त्यावेळी उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
पिंपरी चिंचवड इथल्या भोसरी येथील अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्या राशपमध्ये प्रवेश केलाय. पिंपरी चिंचवड परिसरामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का दिल्याचं मानलं जात आहे. भोसरीमधील राष्ट्रवादीच्या चोवीस पदाधिकाऱ्यांनी राशपमध्ये प्रवेश केला. यावर आता मंत्री छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया समोर येते. इकडून तिकडे तिकडून इकडे हे चालणारच, पदाधिकाऱ्यांच्या सोडचिठ्ठीवर भुजबळांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे. राज्यात सध्या आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. ओबीसी आणि मराठा समाज आरक्षणाच्या मुद्द्यावरती उपोषणाला बसलाय. जातीय तणावात सध्याचा महाराष्ट्र आणि ग्रामीण भाग पाहायला मिळतोय. त्याच अनुषंगाने राज ठाकरेंनी ट्विट करून आजच्या दिवशी विठ्ठलाच्या चरणी माझी हात जोडून प्रार्थना आहे, महाराष्ट्रात पसरत चाललेलं हे जातीपातीचं विष समूळ नष्ट कर आणि पुन्हा एकदा हिमालयाच्या रक्षणाला धावणारा एकसंध सह्याद्री दिसू दे असं म्हटलंय.